नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे कोकणामध्ये. कोकणामध्ये सर्व ठिकाणी सर्रास भात शेती ही पिकवली जाते. भात शेतीच्या व्यतिरिक्त कोणतंही पीक म्हणा, मी तर म्हणेन होत नाही. तुम्ही देखील म्हणाल होत नाही. खरोखर होत नाही. एका शेतकऱ्यानं असं पीक घेतलंय आणि कोणतं पीक घेतलंय ते आपण बघणार आहोत. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हे जे पीक आहे ते सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर ठिकाणी हे स्ट्रॉबेरीचं पीक तिकडे होतं आणि तिकडे घेतलं जातं. आपल्या जे कोकणामध्ये जर तुम्ही जर केलं तर होईल का? नाही होणार ना. मी पण म्हणतो नाही होणार. पण प्रत्यक्षात मी जिथं जी स्ट्रॉबेरीची शेती केली तिथं मी प्रत्यक्षात आलो आणि उदाहरण पुरावा मी घेऊन तुमच्यासमोर मी पुरावा दाखवणार आहे. बाजूला भात शेती आहे, तिकडे तुम्ही बघू शकता आणि भात शेतीच्याच बाजूला हे स्ट्रॉबेरीचं पीक आहे, तुम्ही इकडे बघू शकता. आणि हे जे कुणी पिकवलं आहे, Dapoliचा जो डेपो आहे तिथून वीस किलोमीटरच्या अंतरावरती मी आलो आहे आणि ह्या गावाचं नाव आहे कोलथरे. या कोलथरे गावामध्ये आलो आहे आणि ह्या गावामध्ये एका शेतकऱ्यानं हे स्ट्रॉबेरीचं पीक घेतलं आहे आणि त्यांच्या मी आज भेटीला आलो आहे आणि त्यांना भेटायला आलो आहे. ते शेतकरी माझ्याबरोबर आहेत. हे बघा, हे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर हे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती.
नमस्कार.
माझं एक चॅनल आहे यूट्यूब यूट्यूबचं एम फॉर महेश, या चॅनलवरती तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे.
हां.
तर मी तुमचा एक व्हिडिओ पाहिला होता आणि मला ते बरं वाटलं आणि मी तुम्हाला भेटायला आलो. तुम्हाला मी फोन केला होता आणि कुठून नाही कुठून माझा एक मित्र आहे, एक ऋषिकेश गायकर म्हणून, मी त्याच्याकडं त्याला मी फोन केला होता आणि मी त्यांना विचारलं मला असं अशी व्यक्ती आहे किंवा असे असे मी जे ब- शेती आहे, स्ट्रॉबेरीची शेती केली, त्यांना मला भेटायचं आहे. आणि खरोखर मला भेटून तुम्हाला एवढा आनंद झाला ना की गगनात मावण्याचा आनंद झाला.
हां.
आता तर मी त्या शब्दामध्ये सांगू शकत नाही. तर सर्वप्रथम तुमचं मी स्वागत करतो आणि धन्यवाद देतो.
धन्यवाद.
तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
माझं नाव साहिल सुनील पेठे. माझं बी एस सीचं शिक्षण खरवतेला झालं, शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय.
ओके
अ, ते विद्यापीठालाच आपल्या ॲफिलेटेड आहे.
ओके
आणि त्याबरोबर मग दोन हजार बावीसला पासआउट झाल्यानंतर मी ते आता तिसऱ्या वर्ष स्ट्रॉबेरीची लागवड करतो आहे.
अच्छा ओके. हे तुम्हाला कसं सुचलं, म्हणजे ही स्ट्रॉबेरीची लागवड ही होईल नाही होईल तुम्हाला, म्हणजे असं आता काही ठिकाणी सर्रास कोकणामध्ये भात शेती केली जाते आणि आता याच्या व्यतिरिक्त जरी कोणाला जरी विचारलं इथं दुसरं पीक घेतलं जातं का, आणि शक्यतो इथं कोणाला जरी विचारलं तरी पण ते लोक निगेटिव्ह होतात आणि मग करत नाहीत.
हो.
तुम्ही हे कसं काय सुचवलं? तुम्हाला असं वाटलं होतं का हे पीक होईल का?
नाही, असं सुरुवातीला काहीतरी वेगळं करून बघायचं या हिशोबानेच अ, लागवड केली आणि सोबत अ, महाबळेश्वरचे पण मित्र होते डिग्रीला.
अच्छा, म्हणजे तुम्हाला तिथली अच्छा
म्हणजे हां, त्यांच्याशी मग चर्चा करून कसं काय इकडे होईल का अशा हिशोबाने मग लावून पहिल्या वर्षी लावून बघितलं.
अच्छा
मग तेव्हा व्यवस्थित झाल्यावर मग पुढे कंटिन्यू केलं.
अच्छा, मग ज्या वेळेला तुम्ही पहिलं ज्या वेळेला प- लागवड केलीत तर लागवड केल्यानंतर हे पीक तुम्ही पहिलं घेतलं की कसं काय?
पहिल्यांदाच घेतलं पीक.
पहिल्यांदा पीक घेतलं, मग ते पीक ज्या वेळेला तुम्ही काढलं ते किती महिन्यांना झालं?
हो. दोन महिन्यांनी होतं. लाव झाड लावल्यापासून दोन महिन्यानंतर फळं काढणीला येतात आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे स्टार्टिंगचं जे तुम्ही ला लावल्यानंतर ते दोन महिन्यानं पीक येतात.
हां. दोन महिने जातात. हां, बरोबर.
अच्छा, ओके. तुम्हाला खर्च वगैरे किती आला तरी पण काय?
लागवडीचा खर्च रोप सम पंधरा रुपयाला एक रोप मिळतं याचं.
अच्छा, ओके
सुरुवातीला पाचशे झाडं लावलेली पहिल्या वर्षी.
ओके, हां हां. आणि ही लागवड वगैरे कशा पद्धतीत, काय मोटरने केले ते कसं काय?
नाही, लागवड हातानेच केली. हां, हाताने.
हाताने केलेत, म्हणजे पूर्ण खणणी वगैरे सगळं हाताने?
नांगरणी आपलं पॉवर टिलर आहे, त्यांनी नांगरून घेऊन नंतर हात, मग बाकीचं सगळं हाताने.
अच्छा, ओके. मग त्यावेळेला ज्यावेळी तुम्ही जे पहिलं पीक घेतलं त्यावेळेला तुम्हाला विश्वास बसला की हे पीक इकडे होऊ शकतं.
हां, होऊ शकतं. मग म्हटलं
अच्छा, ओके. हे आता तुम्ही मित्रांनो बघू शकता, हे जे पीक आहे ना, ऑलरेडी पहिलं पीक हे काढलेलं आहे आणि ह्याच्यानंतर हे छोटे छोटे मी तुम्हाला दाखवतो, छोटे छोटे हे पीक आहे ना, हे ऑलरेडी हे झालंय, म्हणजे आलेलं आहे. हे बघा, तुम्ही फुला बघू शकता, ही फुलं आहेत ना, ते ऑलरेडी ह्या फुलांपासून हे, हे छोटे छोटे स्ट्रॉबेरी लागले. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला टोटल स्टार्टिंगला इन्कम तुम्ही इन्व्हेस्ट किती केली?
स्टार्टिंगला वीस हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केलेली.
अच्छा अच्छा. मग ते पहिलं ज्यावेळेला नंतर दोन महिन्यांचं जे पीक आहे त्याच्यामधून तुमचे पैसे निघाले की कसं काय?
अ, पहिल्या ह्याच्यात म्हणजे पहिल्या तोड्यामध्ये नाही, पूर्ण सीझनमध्ये पैसे निघाले सगळे.
अच्छा, पूर्ण सीझनमध्ये पैसे निघाले.
सीझनला.
आता मी एवढंच सांगू इच्छितो, तुम्ही मराठी बांधव आहेत आणि मी सर्व हे माझे व्ह्युअर्स आहेत ते बघत आहेत, त्यांना मी एकच सांगेन, आपला जो मराठी माणूस आहे तो कुठेतरी पुढे चालला आहे, तर मला वाटतं तुम्ही सर्वांनी सपोर्ट करावा. आणि जे लोक बघतायत आता तसं बघायला गेलं तर माझ्या मते रोजगार हे पूर्ण नाहीसे झालेत किंवा कुठं लोक बेरोजगार झालेत.
हो, बरोबर.
तर जे मराठी जे तरुण आहेत, काही लोक शेती सोडून अक्षरशः आमच्या गावाकडे देखील, माझं गाव Ratnagiri संगमेश्वरमध्ये, आणि तिथे माझ्या आजूबाजूला गावातले लोकसुद्धा श ग्रामीणकडून ते सिटीकडे वळलेत, कारण का तिकडे धंदा नाही, नोकरी नाही, त्यामुळं ते तिकडे जातात आणि त्यांना तिकडे जॉब नाही मिळत किंवा काही तिकडे नोकरी नसते.
बरोबर. बरोबर.
मग त्या तरुणासाठी तुमच्याकडून एक, माझ्याकडून एक छोटासा प्रयत्न म्हणून मी इकडे आलोय तुमच्या तुमच्या भेटीला. तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
काही नाही, नोकरीच्या मागे न लागता शेतीकडेच वळावं सगळ्यांनी आणि आपली शेती स्वतःची आहे ती जपावी आणि त्याच्यात काय पुढे डेव्हलपमेंट करता येईल ती करावी.
हां, बरोबर. आणि मला एवढंच कळतं की ज्या वेळेला तुम्ही हे चालू केलं त्यावेळेला पूर्ण माहितीशीर पूर्ण माहिती घेणं गरजेचं आहे आणि नंतरच चालू करावं असं मला वाटतं, बरोबर ना?
अ, पहिले हां, नंतरच. बरोबर.
अच्छा,
पहिले त्या पिकाबद्दल जे काही माहिती आहे ती आपण गोळा करावी आणि आपल्याकडची परिस्थिती बघून त्याप्रमाणे लागवड केलं तर जास्त फायदेशीर ठरतं.
बरोबर. ही जी पीक आहे ते सीझन वाईज असतं का आता सम अच्छा अच्छा, ओके.
सीझन वाईज आता हे सहा महिन्याचं पीक फक्त.
हे कोणत्या महिन्यापासून लागू करू लागवड करू शकतो?
म्हणजे ह्याला हे आता लागवड ऑक्टोबर एंडिंगला लागवड किंवा भारीत भारी नोव्हेंबर.
अच्छा
नोव्हेंबरला लागवड झालीच पाहिजे. त्याच्यानंतर मग कारण थंडीतच हे पीक येतं जास्त चांगलं.
अच्छा, हे थंडीमध्ये पीक येतं.
याला थंडी लागते चांगली.
अच्छा, जर तुम्हाला स्ट्रॉबेरीचं लागवड घ्यायचं असेल आणि कोकणामध्ये घ्यायचं असेल तर सर्रास वातावरणच्या हिशोबात ते पीक घेतलं जातं.
हां, जास्त गरम व्हायला लागलं तर मग ती पुढे येत यायची बंद होते, नंतर मग झाडं करपायला लागतात.
अच्छा, ओके, बरोबर. कारण का इकडे कोकणामध्ये जे उन्हाचं तापमान आहे हे ते मे महिन्याकडे जास्त असल्यामुळे हे पीक होऊ शकत नाही.
म्हणजे मार्च एप्रिल महिन्यात. हां, जास्त. हो, मे महिन्यात नाही होऊ शकत. जर तुम्ही पॉलीहाऊस किंवा कंट्रोल कंडिशनमध्ये केलं तर मग शक्य आहे, पण तेवढं खर्चाच्या दृष्टीने पण परवडत नाही.
अच्छा, ओके, बरोबर. तर मी काय म्हणतो, एकच माझं समजा कोकणातला कुठलाही आमचा मराठी माणूस तर त्यानं म्हटलं की तुम्हाला जर भेटायचं आहे आणि तुमच्याकडून थोडंफार जर माहिती घ्यायचं तर तुम्ही देऊ शकता का?
देऊ शकतो ना माहिती.
नक्कीच सर.
हो, नक्की.
बघा, तुमच्यासाठी मी हे सर्व करतोय. जर तुम्हाला कुठेही कोकणामध्ये जर तुम्हाला जर शेती ही करायची असेल स्ट्रॉबेरीची तर दादांना तुम्ही भेटून हे करू शकता, माहिती घेऊ शकता. आणि प्लस अजून ते पीक कुठं घेतलं जातं, कशी घेतलं शेती होते ते दादा माहिती पूर्ण देऊ शकतात. तर तुम्हाला जर जर ही शेती करायची असेल तर तुम्ही थंडीच्या वातावरणामध्ये करू शकता आणि हे चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकता. दादांनी वीस हजार हे इन्व्हेस्टमेंट केलेले आहे, त्यांचे दोन सीझनला हे पैसे निघालेले आहेत.
आपण आत्ताच ही स्ट्रॉबेरीची शेती बघितली, याबरोबरीने मी इथे टोमॅटो, तिकडे पुढे वांगी, पुढे स्वीटकॉर्न, भुईमूग, तसंच परत गवार, फरसबी, पालेभाजी यांसारखी पिकं पण मी इथे घेत असतो. यामागे एकच उद्देश आहे की आपल्या लोकांना ताजा आणि यामागचा उद्देश एकच की लोकांना चांगल्या पालेभाजी भाजी खायला मिळावी हेच आहे. त्यामुळे ही अशी वेगवेगळी पिकं घेत असतो आणि ह्याची विक्री गावातच करत असतो.
व्हिडिओ कसा झाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय, टाटा.